नमस्कार, मी शेखर पाटील, NARKHED STYLE या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. महासंग्राम, महाराष्ट्राचा महासंग्राम विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आज तेवीस नोव्हेंबर. सर्वांचे लक्ष लागलेलं आहे की महाराष्ट्र हा कोणाच्या हाती येणार आहे. पण त्याआधी सर्वात महत्वाचं, नागपूर जिल्ह्यातील काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघ हा न- हमेशा नेहमी हा चर्चेत राहिलेला आहे, कारण की अनेक दिग्गज नेते या क्षेत्रातून अ, मोठमोठ्या पदावर मुंबईपर्यंत पोहोचलेले आहे, पण या क्षेत्राचा अजूनही काही विकास झालेला नाही. पण यावेळेस काटोलचा कोण होणार आमदार, कोण बसणार आहे गादीवर? आतापर्यंत सहा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहे आणि आम्हाला जी अपडेट आलेली आहे त्यामध्ये अ, चरणसिंगजी ठाकूर बीजेपी या पक्षाकडून यांना जवळपास चाळीस हजार मते मिळालेली आहे आणि जवळपास सतरा हजार मतांनी त्यांनी लीड घेतलेली आहे. त्यांच्या पाठोपाठ शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे सलील अनिल देशमुख हे जवळपास बावीस हजार यांना आतापर्यंत मतं मिळालेली आहे आणि लीडवर आहे ते अ, भारतीय जनता अ, पार्टीचे अधिकृत उमेदवार, सर्वांचे लाडके नेते, अ, काटोलमधील अ, सर्व जनतेचा ज्यांना सपोर्ट आहे ते माननीय चरणसिंगजी ठाकूर हे जवळपास सतरा हजार अ, मतांनी समोर आहे. आपण काटोलकरांशी काही चर्चा करूया. खूप आनंदी दिसत आहे आज. अ, एक वेगळीच दुसरी दिवाळी, अ, एकाच वर्षातील दुसरी दिवाळी आज ते अ, साजरी करत आहे. पाहूया काय बोलतात ते. अ, मला सांगा, आतापर्यंत सहा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि सतरा हजारची लीड घेऊन माननीय चरणसिंग ठाकूर अ, एक नवीन अ, आमदार म्हणून अ, सर्वांना माहिती आहे की आता निवडूनच येणार आहे, तर काय चाललंय तुमच्या मनात? बोला.
बोल ना बाबू. आप्पाजीला वाटतं की आम्ही ज्यांना निवडून दिलं, आमचे जेवढे बी कार्यकर्ते आहेत त्यांना सगळे सगळे सगळ्यांचे कामं झाले पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे. आणि जितके पण आपले शेतकरी आहेत त्यांना चोवीस घंटे लाईन आणि सगळ्या गोष्टी स्वस्त मिळल्या पाहिजे, माझा हाच एक म्हणणं आहे. आणि चरणसिंगजी ठाकूर जे आहे ते चांगले माणूस आहे, चांगले सगळ्यासाठी चांगले राहील आणि सगळ्याचा शेतकऱ्याचा सगळा पहिले पाठिंबा करण, हा माझा म्हणण्याचा उद्देश आहे.
आणि अ, फक्त आता सहाच फेऱ्या झालेल्या आहे, काय वाटतं तुम्हाला, समीकरण बदलेल की तसंच राहील?
स- तसंच राहील, आणखी आणखी लीड घेऊ.
तसंच राहील. आणखी अ, जास्त हजार मतांनी लीड गेलं असं तुम्हाला वाटते? तर तुम्ही पाहू शकता आता फक्त जवळपास सतरा हजारांची लीड आहे, आणखी दिवस बाकी आहे आणि प्रशासनाने म्हटलं की चार वाजेपर्यंत अ, पूर्ण निकाल हा हाती लागणार आहे. पण आधीच या ठिकाणी काटोलकरांनी अ, जिंकण्याची आणि जल्लोषाची तयारी केलेली आहे. आणि आणखी आपण काही येथील काटोलकरांशी अ, चर्चा करूया. जवळपास सतरा हजारांची लीड आहे.
आला पाहिजे, आला आला पाहिजे बाबू.
कोण आला पाहिजे?
कोणा चरण, अरे वो तो आगे ना भाई, आगे फुल चुन के आगे ना.
ही परिवर्तनाची लढाई आहे. पंचवीस वर्षापासून अनिल बाबून काही कामं केले नाहीये.
हा.
बेरोजगाराचा आणि कोणी जे उद्योगधंद्याचा काहीच प्रश्न उठवला नाहीये. ह्यामुळे परत जनतेमध्ये नाराजी होती. ह्या नाराजीचा मोबदला म्हणून त्यांनी चरणसिंग ठाकूरांना यावेळेस उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून आणायचं हे भरघोस मत इतक्याच मताधिकाऱ्यांनी ठरवून घेतलं आहे आणि त्यांना ह्यावेळेस निवडून आणायचं म्हणजे आणायचं हे जनतेचं म्हणणं आहे.
थोडस आमचं बी ऐकून घ्या तुम्ही. आम्ही घरकुल आम्हाला पाहिजे चरण ठाकूर साहेब.
बोला बोला.
आम्ही सडकवर पडलेलो आहे. आम्ही आम्ही बेवारीस माणसं आहे. आमचा कदर करा तुम्ही. चाळीस वर्षापासून आम्ही इथे आहो. चाळीस वर्षापासून आम्हाला कदर कोणी नळ ठेवला, नळ ठेवला, एक लाईट लावला फक्त. आता लाईन पाहिजे आम्हाला, घरकुल पाहिजे बाबा. विनंती आहे ठाकूर साहेब.
तर या ठिकाणी आपण काटोलला आलेलो आहे. जवळपास सहा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहे, तरी पण या ठिकाणी आधीच जल्लोषाची तयारी पूर्ण झालेली आहे आणि सर्वांना आधीच माहित आहे की या अ, काटोल नरखेड अ, विधानसभा मतदारसंघ मतदारसंघातून बीजेपीचे नेते अ, ला काटोलकरांचे सर्वात लाडके चरणसिंगजी ठाकूर हेच निवडून येणार आहे. आणि या ठिकाणी पुन्हा आपल्याकडे काही लाईव्ह अपडेट आलेले आहे
बारा राऊंड झालेला आहे, एकतीस हजार दोनशे पस्तीस ची लीड.
आणि आपल्याकडे
बारा राऊंड ची लीड आहे.
अपडेट आलेली आहे, बारा राऊंड पूर्ण झालेले आहे आणि अ, जवळपास अ,
एकतीस हजार
एकतीस हजार दोनशे दोनशे
माननीय चरणसिंगजी ठाकूर हे एकतीस हजार दोनशे पस्तीस मतांची लीड घेऊन उभे झाले उभे आहे या ठिकाणी आणि जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी सर्वजण. आणि या ठिकाणी
टोटल लीड जवळपास चाळीस हजार होणार आहे. चाळीस हजारच्या वरती लीड जाणार आहे.
आणि यांचं म्हणणं आहे की जवळपास चाळीस हजाराच्या वर लीड.
राऊंड जेव्हा होईल तेव्हा जवळपास चाळीस हजारच्या वरती लीड जाणार आहे.
आता किती राऊंड बाकी आहे पूर्ण?
आता कम्प्लीट तेरावा राऊंड चालू आहे. आता पाच राऊंड बाकी आहे.
तेरा राऊंड. कुठल्या गावचे आता ईव्हीएम चालू आहे?
आता ग्रामीणचं चालू आहे इकडे.
ग्रामीण काटोल झालाय, काटोल झालं पूर्ण?
काटोल तालुका चालू आहे ग्रामीण आता. हो, काटोल पूर्ण झालं. काटोल शहरामध्ये सव्वा सहा हजारची लीड आहे.
सव्वा सहा.
नरखेड शहरामध्ये चार हजार एकशे पन्नास ची लीड आहे. मोहाड शहरामध्ये दोन हजार दोन हजारची लीड आहे. सावरगाव सर्कल मध्ये साडेचार हजारची लीड आहे.
सावरगाव.
हा, सावरगाव सर्कल, जिल्हा परिषद सर्कल. कोंडाळी व्हायचं आता कोंडाळी सुरू होणार आहे. हा. जवळपास आता चाळीस हजारच्या लीडने चरणसिंग ठाकूर साहेब विजयी होणार आहे.
आणि
हो साहेब, आपण बोलते म्हणा.
आणि या ठिकाणी जल्लोषाची तयारी आधी झाली आहे. जवळपास दोन तीनच फेऱ्या बाकी आहे आणि जवळ लवकरच आपल्या ठिकाणी या ठिकाणी अ, काटोलकरांना एक विजयाचा निकाल मिळणार आहे आणि सर्वांनी आधीच जल्लोषाची तयारी केलेली आहे. या ठिकाणी डीजे लागलेले आहे, तिकडे हार फुलं सर्व तयारी झालेली आहे आणि आज सायंकाळपर्यंत एक मोठी पार्टी काटोलकरांकडून अ, चरणसिंगजी ठाकूर यांना मिळणार आहे.
आमचा साहेब आपण करा, विनंती करा म्हणा. हा, अरे हो, आम्ही करून दिलो. ते ते बाबा नाही ते आम्ही तो पडले
आणि पुन्हा आपण काही अपडेट जाणून घेऊया.
रोड म्हणजे पडले आम्ही.
बोला ना, बोला ना.
बोला बोला.
बोला.
नमस्कार.
बोला बोला सर.
शेतकऱ्याच्या बद्दल चोवीस घंटे लाईन.
अं, मी मोरेश्वर शस्त्राजी मुसळे, मुक्काम सोनखांब. माझं मेटपांढरा सर्कल आहे आणि माझ्या सर्कलमध्ये आम्ही चरणभाऊ ठाकूरला भरपूरशी मदत केली आणि जे अ, ठाकूर साहेबांनी सांगितलं तसं त्याप्रमाणे ते बी अ, समोर आमदार झाले आहे आणि झालेच आहे शंभर टक्के. अ, त्यांचा जो विकास आहे तो रडखडा नाही, काटोल न- न- नरखेड क्षेत्रामध्ये तो अं, त्यांनी जो दावा केला आहे ते पूर्ण करील ही मी अपेक्षा ठेवतो.
नवीनच एक चेहरा या दोन हजार चोवीस या वर्षी काटोलकरांना मिळाला मिळाला आहे आणि खरोखरच परिवर्तन पाहिजे होतं असं त्यांना वाटत होतं आणि नक्कीच या क्षेत्रामध्ये परिवर्तन दिसून येत आहे. आणि आता अ, या पाच वर्षामध्ये अ, माननीय चरणसिंगजी ठाकूर यांचा काय जाहीरनामा राहील, कुठल्या कुठल्या कामावरती लक्ष देतील यावरच अ, नागरिक येथील सर्वात जास्त लक्ष ठेवून आहे. आणि बघूया की की- किती वाजता आज अ, काटोलमध्ये चरणसिंगजी ठाकूर हे या तहसील एरियामध्ये येतात आणि या सर्व लोकांचं आभार व्यक्त करतात, अ, याची सर्वजण वाट पाहत आहे. आणि तरी पण दोन तीन फेरे आणखी बाकी आहे आणि सर्वजण अ, जवळपास चार ते पाच वाजेपर्यंत हे सर्व काटोलकर या ठिकाणी राहणार आहे. आणि अ, सर्व निकाल पाहण्या सर्व निकाल
अजून आमचा आहे पूर्ण म्हणा.
पुन्हा लाईव्ह अपडेटसाठी NARKHED STYLE या चॅनलला सबस्क्राईब करावे. आज अ, दिवसभर आपण अ, या काटोलमध्ये राहणार आहोत आणि अ, निवडणुकीचा पूर्ण अहवाल तुम्हाला देणार आहोत. धन्यवाद.
आणखी समोरच्या.